Shri Milind Keshav Narvekar.
खरं तर हे सगळ्यात चर्चेत असलेलं नाव आहे. ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर हे विधान परिषद निवडणुकीमध्ये चांगले चर्चेत आलेले होते. सगळ्यांशी त्यांनी एक संवाद साधत ही निवडणूक जिंकली आहे.
मी
आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना नमन करून मी मिलिंद विद्या केशव नार्वेकर ईश्वर साक्षात शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. श्री उद्धवजी ठाकरे आणि कुटुंबीय यांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
milind narvekar हे ठाकरेंचे अतिशय निकटवर्ती आहेत. तर ही निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी भाजपच्या आणि एकूणच सगळ्याच आमदारांशी अगदी समन्वय राखला. वेळोवेळी त्यांच्याशी चांगले संबंध असल्याचंही बोललं जातं आणि त्यामुळेच त्यांचा या निवडणुकीमध्ये अगदी काठानं विजय झालेला आहे. आता विधान परिषदेच्या आमदारकीची त्यांनी ही शपथ घेतली आहे.
श्री राजेश उत्तमराव विटेकर.
भाजपचे राजेश विटेकर आता विधान परिषदेच्या आमदारकीची शपथ घेतात.
मी
मी राजेश निर्मला उत्तमराव विटेकर विधान परिषदेचा सदस्य म्हणून न नवनिर्वाचित झालो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायदा कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. श्री छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्रातील सर्व थोर संत व सर्व महापुरुष व माझे वडील कैलासवासी उत्तमरावजी विटेकर यांच्या चरणी नतमस्तक होतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर राजेश विटेकर यांना अजित पवार पक्षाकडून संधी देण्यात आलेली आहे. ते बाजार समितीचे माजी अध्यक्ष सुद्धा आहेत. त्यांच्यावर विविध कारणांवरून काही आरोप सुद्धा काही दिवसांपूर्वी करण्यात आलेले होते. मात्र तरी सुद्धा आता अजित पवार पक्षानं त्यांना ही संधी दिलेली आहे आमदारकीची आणि आता आणि आता त्यांनी विधान परिषदेच्या आमदारकीची ही शपथ घेतलेली आहे. नीलम गोऱ्हे यांनी त्यांना ही शपथ दिली आहे.
अभिनंदन.
सरपंच पदापासून बाजार समिती आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला.
शपथविधीचा कार्यक्रम आता संपन्न झालेला आहे, म्हणजे संपलेला आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र. फोटो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.